नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे ambad येथून. ambadमध्ये पोलीस चौकीसमोर मोटरसायकलची चोरी, पार्किंग कर्मचारी निष्काळजी, प्रशासनही बेशुद्ध. ambad शहरातील नागरिकांसाठी सुरक्षा गंभीर प्रश्न बनली आहे. नवरात्र महोत्सव गर्दीत मासुदरी देवी येथे भरलेल्या यात्रेत एका व्यापाऱ्याची मोटरसायकल दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिवसा ढवळ्या चोरी झाली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे चोरी ही पोलीस चौकीच्या अगदी समोरील बाजूने घडली. चोरीची शिकार झालेली गाडी दिवसा ढवळ्या Hero H F Deluxe M H एकवीस बी टी ब्याऐंशी बारा ही गाडी किशोर अण्णा शिंदे, राहणार शिंदेनगर, ambad यांची आहे. ही गाडी पार्किंगमध्ये सुरक्षित ठेवली होती, तरीही पोलीस चौकीच्या मागून चोरीस गेली. या घटनेमुळे एकच प्रश्न उभा राहतो, पोलीस चौकीजवळ असूनही चोरी कशी घडली? व्यापारी किशोर अण्णा शिंदे म्हणाले की मी खूप गरीब आहे, ही गाडी माझ्यासाठी महत्वाची होती. चोरी झाल्यामुळे मला मोठ्या अडचणी येत. पोलिसांनी सांगितले की गाडी शोधा, नंतर गुन्हा दाखल करा. या घटनेत पार्किंग कर्मचारी देखील निष्काळजीपणा करत होते. गाडी चोरी होईपर्यंत कोणतीही उपाययोजना केली नाही, त्यामुळे पार्किंग व्यवस्थापनही गंभीर प्रश्नाखाली आले आहे. अंबडकरांचा विश्वास प्रशासनावर आणि पार्किंग कर्मचाऱ्यांवर धोक्यात आला आहे. ही घटना सुरक्षाविषयक प्रश्न उपस्थित करणारी ठरली आहे. या संदर्भात lokaatma news चॅनलच्या प्रतिनिधींनी व्यापारी किशोर अण्णा शिंदे व त्यांच्या आईशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
तुमची गाडी किती तारखेला चोरी गेली याबद्दल काय सांगणार आहात?
एकोणतीस तारखेला गाडी मच्छोदरी मन देवी मंदिर या याच्या पार्किंगमधून गाडी आमची एकोणतीस तारखेला चोरी गेली. माझी पोलिसांना विनंती आहे की सो माझी गाडी मला शोधून द्यावी.
काय नाव तुमचं?
किशोर अण्णा शिंदे, ambad.
राहणार? आई, तुमच्या मुलाची गाडी गेलेली आहे याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
तर मुलाचं गाडी गेली, धंदेवाले आपण गरीब लोक आहे, धंद्याला आलते, मुलगा माझ्या संग आलता, गाडी पार्किंगला लावले होते, दुकान आवरल्याबरोबर गाडी कोण नेल्या काय नो, त्या गाडीचा पत्ताच नाही. आता एकदम गरीब लोक आहे आम्ही.
कुठं लावली होती गाडी?
पार्किंगमध्ये
कुठं?
मच्छीदरी जत्रेतच.
बर, मग तुम जत्रामध्ये गेली का?
हा,
मग काय काय मागणं काय तुमचं?
आता आपलं गाडी आपल्याला पाहिजे, धुंडून द्या पोलिसांना. गरीब लोक आहे आम्ही, रोज धंदा करणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
मालनबाई शिंदे, ambad.
राहणार?
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, ambad.